2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या 26 वर्षीय पेठ तालुक्यातील युवकाचा मृतदेह शीतकड्याच्या पायथ्याशी आढळून आल्यानं अकस्मात मृत्यूची नोंद वणी पोलिसांनी केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पेठ या ठिकाणचा योगेश दत्तू वाघमारे हा युवक 7 फेब्रुवारीपासून अचानक बेपत्ता झाला होता. घरातून कोणाला काही न सांगता निघून गेल्यानं कुटुंबियांनी पेठ पोलिसांमध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. दरम्यान वणी पोलिसांच्या कार्यक्षेत्रात असलेल्या शीतकड्याच्या पायथ्याशी एका युवकाचा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सप्तशृंग गडालगतच असलेल्या शीतकडा डोंगराच्या पायथ्याशी भातोडे आणि शिवारामध्ये धामड्याच्या चिल्लारीच्या झाडामध्ये असलेल्या युवकाला वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तपासणीअंती तो मयत असल्याचं समजलं. कुटुंबियांनी त्याची ओळख पटवली असता तो योगेश असल्याचंच निष्पन्न झालं. याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून याबाबत अधिक तपास सुरू आहे. यावेळेस धनराज गांगोडे, मोहन वाघ, सागर पवार, संतोष सहाळे, रोहिदास गांगोडे, शांताराम राऊत, ज्ञानेश्वर भगरे, अजय ठाकरे यांनी योगेश याची बॉडी त्या ठिकाणाहून उतरवण्यासाठी पोलिसांना मदत केली. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.